आजची रेसिपी काही खासच आहे. तुम्हाला आठवण येणार आहे शाळेची. शाळेमध्ये शेवटच्या बाकावर बसून कोणी कोणी चिंच खाल्ले बरं, मला कमेंट नक्कीच करा. आजची आपली रेसिपी आहे चिंचेची उकड, म्हणजेच पाण्यातली चिंच. तर अशी मस्त आंबट पाण्यात मुरलेली चिंच ही कशी करायची बरं, चला पाहूया ह्याची संपूर्ण रेसिपी. एका पातेलीमध्ये 1 ग्लास इथे मी पाणी घेतलं आहे आणि 1 चम्मच हळद आणि आपल्याला मीठ घ्यायचं आहे. मीठ नेहमीपेक्षा थोडंसं जास्तच घ्या आणि हे आता आपल्याला व्यवस्थित असं उकळी येईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये ढवळत राहा म्हणजे ते व्यवस्थित एकजीव होतं. अशी उकळी आली की आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे आपल्याला आता पाणी बाजूला ठेवायचं आहे. तर इथे मी एवढ्या चिंचा घेतल्या आहेत आणि आता अशा प्रकारे आपल्याला चिंच आहे त्याचे 2 भाग करायचे आहेत, 2 ते 3 भाग. आपली चिंच किती मोठी आहे त्या प्रकारे तुम्हाला ही चिंच जी आहे ती तोडायची आहे. म्हणजे जो पाणी आपण केलं आहे हळद आणि मिठाचं हे व्यवस्थित असं आतमध्ये मुरायला मदत होते. तर अशा प्रकारे तुम्ही सर्व चिंच जी आहे ही मोडून घ्या. पाणी गार झाल्यानंतर काचेची बरणी घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला ही चिंच जी आहे ती ह्यामध्ये घ्यायची आहे. सर्व चिंच ॲड झाली की वरून आपण हळदी मिठाचं जे पाणी केलं होतं ते थंड पाणी आपल्याला ह्यामध्ये घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला पाणी फुल भरून आपल्याला बरणी घ्यायची आहे आणि तुम्ही बघू शकता इथे मी तुम्हाला ही बरणी दाखवते. अशा प्रकारे आपल्याला पाणी फुल करून आता ही जी चिंच आहे ना 15 ते 20 दिवसांसाठी तुम्ही मुरण्यासाठी ठेवा आणि ह्याची टेस्ट अप्रतिम होते. तर आता इथे मी 15 ते 20 दिवसानंतर ही जी चिंच आहे ही ओपन केली आहे. तुम्हाला तुमच्या आजीची आठवण येणार, कारण आजीच अशा चिंचा आपल्याला परफेक्ट करून द्यायची आणि शाळेत आपण एकतर दुकानावरून विकत घ्यायचो. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा.